या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कार्तिकी एकादशीसाठी पंढरपुरामध्ये पोलीस प्रशासन आता सज्ज झालंय. कार्तिकी वारीसाठी तब्बल 3057 पोलीस अधिकारी वारकऱ्यांच्या बंदोबस्तांसाठी तैनात करण्यात येणार आहेत. तर 7 ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्राची उभारणी सुद्धा करण्यात आली आहे. 12 वॉच टॉवर आणि 16 ठिकाणी 11,000 वाहन पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. 2 नोव्हेंबर रोजी कार्तिक यात्रेचा सोहळा संपन्न होतोय. जवळपास 8 ते 10 लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. या सोहळ्यासाठी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेखला मोहालीमध्ये अटक झाल्याची बातमी येते. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात पंजाब पोलिसांनी ही कारवाई केली. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणामध्ये सिकंदर शेखचा राजस्थानमधल्या टोळीशी संबंध असल्याचं पोलीस तपासातून उघड झालंय. त्यानंतर त्याला ही अटक करण्यात आली आहे. सिकंदरच्या कुटुंबियांनी याबाबत बोलण्यास पूर्णपणे नकार दिला असून खोट्या गुन्ह्यात आम्हाला आणि आमच्या मुलाला अडकवलं जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये एक मोठी बातमी येत आहे. महिला IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. पोलीस महासंचालकांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याबाबत पंकजा मुंडे यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. फलटण येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे हिने आत्महत्या केली आणि त्यानंतर तिने हातावर लिहिलेल्या नोटप्रमाणे तिच्यावर बलात्कार आणि तिचा मानसिक छळसुद्धा करण्यात आला होता, दबाव टाकण्यात येत होता अशी माहिती समोर आली आणि त्यानंतर हे प्रकरण वेगळ्या मार्गाने जाऊ लागलं. त्यामुळेच सर्व राज्यामध्ये या बातमीची चर्चा सुरू झाली आणि याबाबत आता SIT मार्फत चौकशी करण्यात यावी असे आदेश खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. मुंबईतील पवई स्टुडिओमध्ये 17 मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आणि पोलीस चकमकीत ठार झालेल्या रोहित आर्य याच्या पार्थिवावर पुण्यात वैकुंठ स्मशानभूमी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. रोहित आर्य हा मूळचा पुण्याचा रहिवासी होता, त्यामुळे त्याचे पार्थिव अंत्यसंस्कारासाठी त्याच्या मूळ गावी आणण्यात आलं. धक्कादायक घटनेनं राज्यासह देशभरात मोठी खळबळ उडावली होती. मुंबईतील पवई इथं 17 मुलांना तसंच आणखी 2 ते 3 जणांना त्यानं ओलीस ठेवल्याच्या घटनेनंतर पोलिसांच्या चकमकीत ठार झाल्यानंतर रोहित आर्य याच्या पार्थिवावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये हे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळेस कोणत्याही प्रकारची धार्मिक विधी करण्यात आली नाही अशी बातमी मिळते. विद्युत दाहिनीमध्ये मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांनी अंत्यविधी पार पडला. यावेळेस त्याची पत्नी, मुलगा आणि काही मोजकेच लोक तिथे उपस्थित होते असंही सांगण्यात आलं. मुंबई विमानतळावर अंमली पदार्थ तस्करी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालय DRA Mumbai zonal युनिटनं तब्बल 47 कोटींचं कोकेन जप्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका महिला प्रवाशाकडून या मोठ्या प्रमाणात हे कोकीन जप्त करण्यात आलंय. या कोकीनची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत पाहिली तर अंदाजे कोलंबोहून मुंबईत आलेल्या महिला प्रवाशाला विमानतळावर इथे थांबवण्यात आलं. तिच्या सामानाची तपासणी करण्यात आली. कॉफी पावडरच्या 9 पाकिटांमध्ये लपवलेले पांढऱ्या रंगाचे पदार्थ त्यांना आढळले. NDPS field taste किटद्वारे तपासणी केल्यानंतर ते कोकेन असल्याचं समजलं आणि या कारवाईनंतर तात्काळ पुढील सापळा रचून विमानतळावरच त्या कोकेनच्या अपेक्षित प्राप्तकर्ता असलेल्या व्यक्तीला देखील अटक करण्यात आली आहे. पुढील तपासादरम्यान या तस्करी साखळीमध्ये गुंतलेल्या आणखी 3 जणांना सुद्धा अंमली पदार्थांच्या वित्तपुरवठा, लॉजिस्टिक संकलन आणि वितरणाशी संबंधित होते, त्यांना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी एकूण त्यामुळे 5 आरोपींना अंमली पदार्थ आणि मनोव्यापारिक पदार्थ कायदा 1985 अंतर्गत अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात आलेत.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.